रामायणातल्या संजीवनी बुटीची गोष्ट तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ज्यामुळे लक्ष्मणाचा जीव वाचला होता. पण तुम्हाला माहिती आहे का की असंच एक संजीवनी बेट आपल्या महाराष्ट्रातही आहे? तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग 110वा आणि आज मी बोलतोय लातूर जिल्ह्यातल्या संजीवनी बेटाबद्दल. लातूर औसा रस्त्यावर वडवळ नागनाथ गावाजवळ असलेली ही टेकडी संजीवनी बेट म्हणून प्रसिद्ध आहे. या जागेचं खरं वैशिष्ट्य म्हणजे इथे आढळणाऱ्या दुर्मिळ आणि औषधी वनस्पती. सुमारे 300 पेक्षा जास्त प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचा इथे खजिना आहे. या टेकडीवर फिरताना आपल्याला सर्पगंधा, अश्वगंधा, ब्राह्मी, शतावरी, गुळवेल यांसारख्या अनेक मौल्यवान वनस्पती सहज दिसतात. इथले जाणकार सांगतात की ताप, त्वचारोग, सर्पदंश यांसारख्या अनेक आजारांवर गुणकारी वनस्पती इथे नैसर्गिकरित्या वाढतात. हे बेट फक्त औषधी वनस्पतींचं घर नाही, तर ते अभ्यासक, संशोधक आणि आयुर्वेदात आवड असणाऱ्यांसाठी एक जिवंत नैसर्गिक प्रयोगशाळा आहे. अनेक पक्षी आणि कीटकांचाही इथे अधिवास आहे, ज्यामुळे या जागेचं पर्यावरणीय महत्त्वही तितकंच आहे. याला बेट म्हटलं जात असलं तरी ही टेकडी काही पाण्यात नाहीये. सपाट जमिनीच्या मधोमध अचानक उंचावलेली आणि हिरव्यागार वनराईने नटलेली ही टेकडी एखाद्या बेटासारखीच दिसते, म्हणून हे नाव पडले. आजच्या काळात जिथे नैसर्गिक संपत्ती ही झपाट्याने नष्ट होती, तिथेच लातूरचं हे संजीवनी बेट म्हणजे निसर्गाने दिलेलं एक वरदान आहे. त्यामुळेच याचं जतन आणि रक्षण करणं हे गरजेचं आहे. तुम्हाला या बेटाबद्दल आधी माहिती होती का? कमेंट करून नक्की कळवा.